सोलापुरातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडीत बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेण्यावरून नवं राजकारण सध्या सुरू झालंय. sharad pawar गटाचे माळशिरसचे आमदार यांच्या गटातर्फे ही मतदान प्रक्रिया राबवण्यात आली अशी मागणी केली जाते. दरम्यान शरद पवारांनी या गावात जाऊन गावकऱ्यांची भेट घेतल्याचीही चर्चा आहे आणि यानंतर राहुल गांधी आणि ममता बॅनर्जी देखील या गावाला भेट देणार असल्याचंही बातम्या आहेत. एकूण सुरू असलेल्या राजकारणावर आता माजी आमदार राम सातपुते यांनी भाष्य केलंय. ते म्हणतायत, ईव्हीएमवर आरोप करून राजकारण करत लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आमदार उत्तम जानकर आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याकडून करण्यात येतोय, असा आरोप माजी आमदार राम सातपुते यांनी केलाय. जनतेनं विजयी करून देखील पराभूत मानसिकतेतून ईव्हीएमवर आरोप केला जातोय, त्यातून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याच्या प्रयोगाचं केंद्र मारकडवाडी बनवण्यात आल्याचाही आरोप सातपुते यांनी केलाय. या साऱ्या इव्हेंट मागे वरवर उत्तम जानकर दिसत असले तरी या सगळ्या मागचा खरा चेहरा म्हणजे मास्टर माइंड आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हेच असल्याचं सातपुते यांचा आरोप आहे. दरम्यान ईव्हीएम नको, बॅलेट पेपरवर मतदान घ्या अशी मागणी करण्यासाठी आमदार उत्तम जानकर यांनी मारकडवाडी गावची निवड केली. या गावात जानकर यांच्यापेक्षा सातपुते यांना अधिक मतं मिळाल्याने जानकर यांनी संशय व्यक्त केला. बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्याचा त्यांनी या गावापुरता प्रयत्न केला, मात्र जिल्हा प्रशासनानं त्यांना असं करू दिलं नाही. त्यानंतर केवळ इव्हेंट करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न उत्तम जानकर आणि रणजितसिंह मोहिते पाटील करीत असल्याचा आरोप सातपुते यांनी केलाय. दोन दिवसांपूर्वी मारकडवाडीत sharad pawar यांनी भेट दिली. त्यानंतर आता भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांची दहा डिसेंबरला मारकडवाडीत सभा ठेवण्यात आली आहे. दोन्ही बाजूंनी शक्ती प्रदर्शन सुरू असून वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. मुळात मारकडवाडी गावची लोकसंख्या पाहिली तर या गावात आता बाहेरून येणाऱ्यांची संख्या जास्त झाली आहे. या गावात बाहेरची लोक येऊन वातावरण बिघडवतायत असा आरोप गावकरी करू लागलेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.